हॅलो फ्रेंड्स, आज मी आलो आहे बागेत.
बागेत? कोणत्या बागेत आलाय?
मोगलीचा.
मोगलीची बाग नाही ही. ही पुण्यामध्ये वारजे आहे ना, आमच्या घरापासून जवळ आहे. तिथे ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली ही बाग आहे. इथं खूप सारी खेळणी खेळायला. तर आता कोणत्या खेळणीत बसायचं? इथे बघा, पेंटिंग पण छान केले ना वाघाचं, मोगलीचं. आता ह्या खेळणीत बसला का तू?
हा हा.
ओके. पप्पांना सांग ना जोरात फिरवायला.
जोरात फिरवा पप्पा.
अरे वा, मज्जा येते का तुला?
हा.
आता कुठे आहे?
घसरगुंडी.
घसरगुंडीला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? स्लाइड.
स्लाइड.
मग आता तुला पहिले भीती वाटायची ना लहान होतं तेव्हा?
हा.
आता?
आता नाही भीती वाटती.
मग भीती नाही वाटत आता?
नाही.
आता आता रेड कलरच्या घसरगुंडीत बसणार का?
हा.
किती छोटी आहे पण ही.
झोपणार मी.
झोपून येणार? कुठं झोपलाय तू?
बरोबर.
आता कुठल्या घसरगुंडीत बसायचं?
या.
येलो कलरच्या.
हा.
चला, संडे म्हणजे शंभूची मज्जा आहे ना, अंशूची?
हा.
संडेला मम्मी पप्पा घरी असतात, फिरायला नेतात. प्रत्येक Sunday ला वेगवेगळ्या बगीच्यामध्ये ना.
मम्मी, पुढच्या Sunday ला कुठं जायचं आपल्याला?
कुठं जायचं? दुसऱ्या बागेत जाऊ आपण आता.
हा.
इथे बघ किती खेळणे आहेत ना रे.
हा.
आणि गर्दी पण जास्त नव्हती. आपण थोडं लेट गेलो ना, आपण 8 वाजता गेलो, जास्त गर्दी नव्हती.
हा.
तर आता?
आता ठीक. मध्ये खूप मजा होती.
मज्जा येते झोक्यात बसायला?
हा. आपल्या घरी पण असं झोका आणायचा का?
असा झोका आणायचा?
हा.
बरं, आणू हा आपण. हे बघ, हे मुलं बघ कसे उलटे उलटे चढतात ते घसरगुंडीवर. असं कुठे चढतात का बघ.
नाही.
त्या लॅडरने यायचं ना, तर हे पुढून जात आहेत. त्यांना सांग की तू असं उलट नाही चढायचं. अरे, हे कशावर बसला? चिमुकले पिल्लं ना तू यांना काय म्हणतो? चिमुकले पिल्लं. डक येत नाही?
हा. पप्पा म्हणतात मला चिमुकले पिल्ल ह्याला.
ह्याला चिमुकले पिल्लं म्हणतात पप्पा?
हा.
कोणत्या खेळण्यात जास्त मजा आली तुला?
सी चाकू नाही ये.
झोक्यात?
हा.
बरं, आता ह्याच्यावर तुला चढता येणार आहे का?
नाही.
प्रयत्न तर कर ना, ट्राय कर, जमल. घाबरतो, नुसता घाबरतो बघ. आता पप्पा आहेत तरी सुद्धा भीती वाटते चढायची.
हा.
किती रे भित्रा तू. चला, आता घरी जायचंय, किती लेट झालंय. घरी जाऊन जेवायचंय ना तुला?
हा.
चला, बाय बाय. चला.